पितृपक्ष म्हणजे बांधवांनो, आपल्या घरातील गेलेल्या व्यक्ती, मृत पावलेल्या व्यक्ती यांना वर्षातून 15 दिवस स्वर्गातून पृथ्वीवर येण्याचा अधिकार भगवंतांनी दिलाय. तर बांधवांनो, याच पितृपक्षामध्ये घरातल्या ज्या आपल्या व्यक्ती आहेत मृत पावलेल्या, त्या आपल्या घरी येतात, पाहतात की आमची मुलं बाळं आमच्यासाठी नक्की काय करतात, आम्ही कमवून ठेवलेली संपत्ती याचा उपयोग कसा काय करतात, हे सगळं येऊन पाहतात. आणि जर त्यांच्यासाठी, आपल्या पूर्वजांसाठी म्हणजे आपण जर काही केलं नाही तर ते नाराज होतात. म्हणजेच बांधवांना, आपल्या घरातील गेलेली जी व्यक्ती, आपल्या आजी असो, आजोबा असो, वडील असो, त्यांची तिथी म्हणजे मृत पावलेला तो दिवस, आणि त्याच तिथीला बांधवांनो हे पूर्वज आपल्या घरी येतात आणि त्या पूर्वजांसाठी आपण अगदी आवडीनं त्यांच्या आवडीचं अन्न तयार करतो आणि त्याचं पिंड तयार करून आपण घराच्या वरती ठेवतो, टेरिसवर किंवा पत्र्यावर ठेवतो. आणि त्यावेळी कावळ्यानं त्या अन्नाला स्पर्श केला म्हणजे पिंडाला स्पर्श केला की ते आपल्या पूर्वजांना मिळाला असं आपण गृहीत धरतो. तर बांधवांनो, हे असं कसं, कावळ्यालाच का अधिकार हा, बाकी काय पक्षी नाहीत का बरं? तर बांधवांनो, या व्हिडिओमधून आपण अतिशय सुंदर माहिती पाहणार आहोत की कावळ्याला हा सर्व अधिकार का. आपण पाहतो एखादी व्यक्ती जर आपल्या घरातली गेली असेल तर त्या ठिकाणी आपण दहावा करतो बघा, आणि दहाव्या दिवशी पिंडाला ज्यावेळेला कावळा सिवेल त्यावेळेला त्या व्यक्तीला स्वर्गाचं दार खुलं होतं असं आपण मानतो बघा. तर बांधवांनो, या सर्व गोष्टीचं जे उत्तर आहे की कावळ्याला महत्व का पितृपक्षामध्ये, रहस्यमय अगदी खरी माहिती आज जाणून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, या पितृपक्षामध्ये 3 पिढ्यांची लोक आपल्या घरी येतात, म्हणजे आपल्या 3 पिढ्या पाठीमागच्या. वडील जर गेले असतील तर वडील, आजोबा आणि पंजोबा. तर बांधवांनो, या तिन्ही पिढ्या पितृपक्षामध्ये आपल्या घरी येतातच. आणि बांधवांनो, पितरांना खुश करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण त्यांच्या आवडीचं सगळं काम करतो घरी. आणि हे जर चुकलं तर आपल्याला भयंकर त्रास जीवनामध्ये भोगावा लागतो, हे सत्य आहे बांधवांनो. आणि या पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी बांधवांना सुंदर असा एक उपाय आपण पाहणार आहोत की 3 पिढ्यांचा असलेला पितृदोष सुद्धा नष्ट होऊन जाईल हा उपाय केला तर. हा उपाय सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, आपली हिंदू संस्कृती ही निसर्गाला देव मानणारी संस्कृती आणि त्याच्या पद्धतीने आपण जर जीवन जगलो हिंदू संस्कृतीच्या, तर जीवनाची नौका या भवसागरातून नक्की पार सुरक्षित होईल बघा. आपण पाहतो ना बांधवांनो की नागपंचमीला नागाची पूजा करतो, वटपौर्णिमेला वडाची पूजा करतो. म्हणजे आपण पशु पक्षी प्राणी या सगळ्यांना देव मानतो बघा आपण, आपली संस्कृती तशी. तसंच बांधवांना आपण कावळ्याला सुद्धा विशेष महत्त्व देतो.
आणि त्याचीच कथा आपण माहिती जाणणार आहोत. तर बांधवांनो, स्वर्गाचा राजा इंद्रदेव आणि या इंद्रदेवाचा पुत्र जयंत, या जयंतानं सर्वप्रथम कावळ्याचं रूप धारण केलं. भयंकर ताकद त्याला, बुद्धी होती, सगळं होतं, परंतु या कावळ्यानं म्हणजेच जयंतानं माता सीतेला जखमी केलं. आणि त्याच वेळी बांधवांनो, प्रभू श्रीरामांनी ब्रह्मास्त्र चालवून या जयंतचा ज्या डोळ्याला क्षतिग्रस्त केलं, जखमी केलं डोळ्याला. नंतर या कावळ्याला पश्चाताप झाला आणि तो प्रभू श्रीरामांची माफी मागू लागला, याचना करू लागला, प्रभू मला माफ करा. त्याच वेळी प्रभू श्रीरामांनी त्याला वरदान दिलं त्या कावळ्याला की तुला अर्पण केलेलं भोजन पितरांना मिळेल. बांधवांनो, तेव्हापासून काकपर्श याला विशेष महत्त्व देण्यात आलं. आजही आपण पितरांना बघा तृप्त करण्यासाठी पिंडदान करतो आणि पितृपक्षामध्ये पितृ यमलोकातून पृथ्वीवर येतात आणि आपल्या घरातील पितरांना तृप्त करण्यासाठी त्यांच्या आवडीचं आपण जीवन तयार करतो. तर बांधवांनो, गरुड पुराणामध्ये कावळ्याला यमदेवाचा संदेश वाहक म्हटलं जातं. आणि त्याचवेळी बांधवांनो, पितृपक्षामध्ये पाहतो आपण कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात आणि त्यामुळे पितरांना तृप्ती मिळते, बघा. भारतामध्ये आपल्या कावळ्याला विशेष महत्त्व आहे. कावळ्याला शुभ सूचक मानलं जातं, कावळ्याला ईश्वराच्या सगळ्यात जवळचं मानलं जातं. बांधवांना, आपण ऐकलं असेल की आपल्या घरातील जुनी माणसं बघा, आजी आजोबा, कावळा जर आपल्या घराभोवती फिरत असेल काव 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 वरडत, तर जुनी आपले आजी आजोबा म्हणायचे की कोणीतरी पाहुणा आपल्या घरी येणार. बांधवांनो, शुभ सूचक या ठिकाणी म्हटलंय. हा पूर्वजांच्यावरती आपण विश्वास ठेवून आपण ऐकला असेल बघा कधी. आणि कावळ्याला पितृपक्षात विशेष महत्त्व देण्याची अनेक कारणं आहेत बघा. तर बांधवांनो, आपण आजचा विचार जरा पक्ष्यांचा करू. आपण एक पुरावा देतो आपल्या या ठिकाणी, फक्त विचार करा आपण याच्यावरती. बांधवांनो, माणसाला उजेडात दिसतं आणि मांजराला उजेडात आणि अंधारात सुद्धा दिसतं. ध्यान देऊन ऐका आपण. वटवाघूळ, घुबड यांना फक्त अंधारातच दिसतं. तर यावरून स्पष्ट होतं बांधवांनो की प्रत्येकाला वेगवेगळी दृष्टी निसर्गानं म्हणजेच भगवंतानं दिली. तसंच बांधवांनो, पिंडातील जीवात्मा दिसण्याची दृष्टी ही फक्त कावळ्याला मिळाली. मृत आत्म्याची इच्छा समाधान होईपर्यंत तो कावळ्याला स्पर्श करून देत नाही बघा, मृत आत्मा पिंडाला. आणि मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येते आणि पिंडाला स्पर्श करता असंही मानलं जातं बघा, आपण म्हणतो. तर बांधवांनो, कावळ्याला जीवात्मा दिसतो, त्याला ती दृष्टी, त्याला ती भगवंताने दिलेली दृष्टी. जीवात्मा आपण पाहू शकत नाही, त्यामुळे अंधश्रद्धा म्हणणं चुकीचं आहे, कारण ती पाहू शकत नाही. कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे, म्हणून बघा पिंडाला काकस्पर्श झाला की आत्म्यास यमद्वाराचा जो प्रवेश आहे त्या ठिकाणी मिळतो. आणि बांधवांनो, ही श्रीरामांनी कावळ्याला दिलेलं वरदान आहे. आपण पाहत असतो की ज्या वेळेला बघा एखादी व्यक्ती आपल्या घरातील गेली असेल आणि ज्या वेळेला दहावा असतो दशक्रिया विधी, त्या ठिकाणी पिंड तयार केले असते आणि ज्या वेळेला कावळा शिवतो त्या ठिकाणी आपण काय म्हणतो, पिंडाला कावळा शिवला की मोक्षप्राप्ती मिळाली. बांधवांनो, याच्या पाठीमागं आध्यात्मिक कारण हे निश्चित आहे बघा, बरोबर आहे, फक्त विश्वास पाहिजे. कारण कावळ्याला प्रभू श्रीरामाने दिले ती वरदान आहे बघा, जीवात्मा दिसण्याचं. तर बांधवांनो, कावळ्याला दररोज आपण अन्न दिलं तर कावळा अन्न रूपाने आपलं पापाचं भक्षण करतो, पाप कमी होतं. आणि श्राद्धामध्ये जे श्राद्ध घालतो आपण पूर्वजांचं, त्यावेळेस आपण कावळ्याला जर अन्न दिलं ना तर यमलोकामध्ये आपल्या पितरांना अजिबात त्रास होत नाही. तर बांधवांनो, 3 पिढ्या आपल्या पाठीमागच्या बघा, 3 पिढ्यांचं जो pitrudosh आहे तो नष्ट करण्यासाठी एक सुंदर असा उपाय आहे बांधवांनो. ज्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे बघा, म्हणजे तर बांधवांनो या दिवशी भात तयार करायचा, मीठ टाकायचं नाही, तो वाटीमध्ये भात भरायचा, त्याचं पिंड तयार करायचे म्हणजे मूत तयार करायचे, वाटीचा आकाराचा भात पात्रावरती ठेवायचा, त्याच्यावरती काळी तीळ टाकायची, दही टाकायचं आणि बांधवांनो हे पात्र घेऊन म्हणजे हे ताट घेऊन उंच ठिकाणी ते ठेवायचं. म्हणजे तुम्ही शहरात राहत असाल तर टेरेसवरती ठेवा, गावाला राहत असाल तर घराच्या पत्र्यावरती ठेवा. डोळे झाकायचं आणि आपल्या पूर्वजांचं अगदी मनापासून त्या ठिकाणी स्मरण करायचं, मनापासून अगदी, की तुम्ही या ठिकाणी या, तुमच्या मनासारखं तुमच्या आवडीचं अन्न बनवले ते तुम्ही ग्रहण करा आणि आम्हाला आशीर्वाद द्या, असं अगदी मनामध्ये बोलायचं आपण. बांधवांनो, हा उपाय केल्यानंतर 3 पिढ्या पाठीमागचं जो आपल्याला पितरांचा त्रास आहे तो निघून जाईल बघा. बांधवांनो, फक्त विश्वास ठेवा. आपण पाहतो ज्यावेळेला आपल्या घरी पितर असतात, श्राद्धा स्थिती असते, त्यावेळेला ज्यावेळेला आपण ब्राह्मणाला बोलावतो त्यावेळेला तो तिन्ही पिढ्यांची पाठीमागची नावं घेतो बघा. आपण पाहिलं असेल शहरात सगळ्यांनाच ब्राह्मण मिळणं कठीण आहे आता, परंतु गावाला बघा आपल्या घरी ज्यावेळेला ब्राह्मण बोलवतात त्यावेळेला ते ब्राह्मण लोक आपल्या घरातील 3 पिढ्या पाठीमागच्या लोकांची नावं घेतात, म्हणजे ह्या 3 पिढ्यातल्या लोकांना त्या ठिकाणी ते जेवायला बोलावतात. बांधवांनो, हे शास्त्र आहे, म्हणून आपण हे घरीसुद्धा करू शकतो, कुणालाही न बोलावता. फक्त विश्वास ठेवायचा आणि आपण हे काम करायचं सर्व पितृ अमावस्या दिवशी. तर बांधवांनो, सुंदर अशी खरी माहिती ही कावळ्याला महत्त्व का पित्रामध्ये, दशक्रिया विधीमध्ये खरंच आत्मा दिसतो का कावळ्याला? ही माहिती बांधवांनो खरी. ही आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि बांधवांना अशा ज्या गोष्टी आहेत कावळ्याबद्दल या लहान मुलांना आपल्या घरातल्या नक्की सांगा, कारण बांधवांनो ही परंपरा आहे आपली. ही परंपरा पुढं चालवण्यासाठी आपल्या घरातील मुलांना आपण नक्की सांगा, म्हणजे यावरती ही मुलं विश्वास ठेवतील आणि आपली अशीच परंपरा पुढं चालू राहतील. आणि बांधवांनो निसर्गाला देव नक्की माना. ही माहिती जर आवडली असेल तर आम्हाला एक कमेंट नक्की करा. पितृदेवाय नमः, जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की करा, कारण राम हेच बांधवांनो अंतिम सत्य आहे. जय हिंद, जय भारत.